तेरा फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. बिल्डिंगच्या फ्रंट साईडला आणि बिल्डिंगच्या बॅक साईडला आपल्याला टोटल सत्तर टक्के स्पेस ओपन पाहायला मिळत आहे. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहत आहोत आपण. बाल्कनी पाहायला मिळते, बाल स्पेशियस किचन. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नियरिंग पोझिशनमध्ये flat पाहणार आहोत. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के असे flat पाहायला मिळणार आहे. dombivli ईस्टला स्टेशनपासून फक्त दहा मिनिटे ड्रायव्हिंग डिस्टन्समध्ये हा प्रोजेक्ट असणार आहे. या प्रोजेक्टमध्ये असं पाहायला गेलं तर आपल्याला सत्तावीस प्लस मॉडर्न अम्युनिटीज देखील पाहायला मिळणार आहे. बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर पाहूया आपण. माझ्या राईट साईडला आहे बिल्डिंगचा मेन एंट्रन्स गेट. बॅक साईडला देखील तुम्ही पाहू शकता. तसेच बिल्डिंगच्या समोर पाहिलं तर बराच मोठा स्पेस पाहायला मिळेल. बिल्डिंगच्या फ्रंट साईडला आणि बिल्डिंगच्या बॅक साईडला आपल्याला टोटल सत्तर टक्के स्पेस ओपन पाहायला मिळत आहे. माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता Still प्लस तेरा फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. याचं पोझिशन आपल्याला येणाऱ्या एक महिन्यामध्ये पाहायला मिळेल. सॉफ्ट पोझिशन द्यायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, जेवढा स्पेस बिल्डिंगच्या फ्रंट साईडला आहे तेवढा स्पेस बिल्डिंगच्या बॅक साईडला देखील आपल्याला पाहायला मिळेल. तर चला आपण बिल्डिंगच्या बॅक साईडचा परिसर पाहूया. तर मित्रांनो, आता आपण बिल्डिंगचा बॅक साईडचा व्ह्यू पाहणार आहोत. त्या अगोदर पुन्हा एकदा माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता बिल्डिंगचा फ्रंट साईडचा व्ह्यू आणि समोर आपण पाहतो बिल्डिंगचा बॅक साईडचा व्ह्यू. तुम्ही पाहू शकता खूपच मोठा स्पेस आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्या राईट साईडला तुम्हाला पाहायला मिळेल आरो प्लांट आणि हा स्पेस तुम्ही पाहू शकता खूपच स्पेशियस आणि बराच मोठा ओपन स्पेस पाहायला मिळेल. तसेच राईट साईडला तुम्हाला एक छोटं गार्डन पाहायला मिळेल. टोटल दोन गार्डन आहेत मित्रांनो या ठिकाणी. बिल्डिंगच्या बॅक साईडला देखील आपल्याला एक गार्डन पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण बिल्डिंगची एंट्रन्स लॉबी पाहून फ्लॅटकडे वळूया. पूर्ण लॉबीचा व्ह्यू पाहूया आपण. खूपच सुंदर डेकोरेटिव्ह अट्रॅक्टिव्ह एंट्रन्स लॉबी आपल्याला पाहायला मिळते. लॉबीला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप, सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळत आहे. थोडं पुढे आल्यानंतर माझ्या राईट साईडला आपल्याला स्टेअरकेस पाहायला मिळेल आणि समोर आपण पाहत आहोत लिफ्ट. या लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिला गेलेला आहे. तर वळूया मित्रांनो आता आपण फ्लॅटकडे. तर मित्रांनो, समोर आपण one B H K flat पाहतोय. या फ्लॅटचा कार्पेट एरिया आहे फोर एटी सिक्स. तर या एंटायर पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया आपण.
समोर आहे spacious with spacious attach balcony. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहत आहोत आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. मित्रांनो, हा एक शो flat आहे. हे दाखवण्याचं कारण असं की आपण आपला flat कशा प्रकारे इंटेरियर करू शकणार आहोत. समोर आपण पाहतोय सोफा सेट आहे, त्याच्यासमोर आपल्याला कॉफी टेबल अरेंज केलेला पाहायला मिळेल. समोर आहे टी व्ही वॉल युनिट. समोर आपण पाहतोय लिव्हिंग रूमची विंडो, फुल साईज विंडो पाहायला मिळेल आपल्याला. विंडोच्या बाहेर पाहिलं तर स्पेशियस सहा फुटाच्या आसपास आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहून या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. आणि बाहेरचा व्ह्यू पाहून झाला की पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर Kdmc Passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन मिळणार आहे. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढं आल्यानंतर माझ्या राईट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. वॉशरूमला आपल्याला इंडियन टाईपचं toilet, full wall tile setup, branded फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळणार आहे. दोन स्टेप पुढे आल्यानंतर माझ्या लेफ्ट साईडला समोर आपण पाहतोय वन बी एच के फ्लॅटचा स्पेशियस किचन. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहतोय आपण. किचनमध्ये आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळत आहे. किचनमध्ये आल्यानंतर माझ्या राईट साईडला आणि माझ्या लेफ्ट साईडला आपल्याला स्पेस पाहायला मिळेल, जिथे आपण फ्रीज आणि स्टोरेज करू शकणार आहोत. माझ्या लेफ्ट साईडला आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म आणि माझ्या राईट साईडला आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला दोन फुटाची बाल्कनी पाहायला मिळेल. याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. पुन्हा एकदा बाल्कनीमधून पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. किचनच्या वरती जर पाहिलं तर आपल्याला स्टोरेजसाठी बराच मोठा स्पेस पाहायला मिळेल, जिथे आपण स्टोरेज किंवा वॉटर टँक स्टोरेज देखील ठेवू शकणार आहोत. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूममध्ये आल्यानंतर माझ्या राईट साईडला आपल्याला पाहायला मिळेल मास्टर वॉशरूम एरिया आणि वॉशरूमच्या बाजूला आपल्याला डेडिकेटेड दिला गेलेला सेपरेट वॉर्डरोब स्पेस पाहायला मिळत आहे.
स्पेशल बेडरूम आहे मित्रांनो. बेडरूममध्ये किंग साईजचा बेड ठेवून देखील बराच मोठा आपल्याला स्पेस पाहायला मिळेल. समोर आपण पाहतो बेडरूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक चार फुटाची बाल्कनी पाहायला मिळत आहे. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया. बाल्कनीला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहून याच बाल्कनीमधून पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या फ्लॅटची जी प्राइस असणार आहे all inclusive forty eight lakh, अठ्ठेचाळीस लाख. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल नक्कीच होईल. flat तर पाहून झाला आहे, पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया.